तळेगाव ढमढेरे रांजणगाव सांडस गटामध्ये माझी पत्नी रेश्मा जयेश शिंदे ही निवडणूक लढवणार आहे. तरी या गटाच्या बाहेरचे लोक येऊन लोकांना दिशाभूल करतायत, या गटातील सामान्य जनतेला सांगतायत की जयेश शिंदे किंवा त्यांची पत्नी उभी राहणार नाही, ते आमचे कार्यकर्ते आहेत. तर मी या व्हिडिओतून तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की गावच्या पाठिंब्यावरती आणि गटातील सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी ही निवडणूक आम्ही जिंकण्यासाठीच लढवत आहोत. आम्ही कुठलीही माघार घेणार नाही. तर त्या भूलथापांना बळी पडू नका. तुम्हाला आश्वासित करतो, लढेंगे भी और जीतेंगे भी.
भाजपाचे नेते सन्माननीय जयेशदादा प्रकाश नाना शिंदे यांच्या सुविद्य पत्नी रेश्माताई जयेशदादा शिंदे या या ठिकाणी या गटामध्ये आगामी निवडणूक लढवणार आहेत. काही लोक या ठिकाणी अपप्रचार करतात की दादा माझेच कार्यकर्ते आहेत, ते काही निवडणूक लढवणार नाही. परंतु आता आपल्याच गटातील आपल्या सर्वांच्यात असणारा तळागाळात पोचलेला आपला नेता जयेशदादा शिंदे यांच्या पत्नींना आपण या ठिकाणी भरघोस मताने आपण विजयी करायचे.
दादा तू आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे, एकदा आम्हाला एक संधी मिळू द्या म्हणून जे दादा आम्ही सगळ्यांनी सांगितलं की बाबा आता रेश्माताईंना उभं करायचं आहे आणि सर्वांच्या पाठिंब्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीला उभं करायचं ठरवलं आणि आम्ही कुठेही कमी पडणार नाही. जरी कुणी काही सांगत असेल गटात येऊन की बाबा त्याचं काम नाही काय नाही, येणाऱ्या काळात उत्तर देईल. जे दादा लढेंगे और जितेंगे भी.
दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.